ही गोष्ट आहे पन्नास वर्षापूर्वीची. मुंबई गोवा रस्ता झाला पाहिजे. आपल्या महाराष्ट्रालाच नव्हे तर देशाला सर्व महसूल जर मिळत असेल तर ते गोव्यामुळे. टुरिस्ट सेंटर सगळे येतात. दुर्लक्षित केलं. नंतरचा प्रश्न हेटवणे धरण. कोकणचा कॅलिफोर्निया करणार होते हे लोक. काय केलं? ते म्हणाले अगोदर कलकत्ता करतो आणि घाण करून टाकली सगळी. हेटवणे धरणाचं पाणी नाईन्टी एटला एकोणीशे अठ्ठ्याण्णव साली इथे येणार होतं, ते इथं गेलं नाही, सिडकोला गेलं. आणि काय झालं आपलं? आता पाणी मिळत नाही. खारेपाट भागात तर दूषित पाणी. तुमच्या तिथे इतकी स्थिती असेल पूर्वेचं. आपण समाजप्रिय आहोत. पहिल्यांदा इथे जमलेलो आहोत आपण, हे आपण समाज बांधव आहोत आणि तुमचं हित झालं पाहिजे आणि ते हित इथून आपण साध्य करून घ्यायचं आहे. ते अतिशय साधा सज्जन माणूस, स्वच्छ गोरा, तितकंच स्वच्छ हृदयाचा. अजूनपर्यंत आमची मैत्री टिकलेली आहे. मला पहिल्यांदा कळलं की अतुल म्हात्रे इथे आमदारकीचं तिकीट मिळतंय. मला जास्त स्वारस्य नव्हतं, पण अक्षरशः वीट आला होता. ह्या नरकासुरांच्या तावडीतून कोणीतरी सोडलं पाहिजे आपल्याला वगैरे. पण धडाडीचा कार्यकर्ता आहे, प्रेमळ प्राणपणाने लढणार आहे. तुम्ही सांगाल ते तुम्ही त्यांच्यासमोर काहीही बोलू शकता, ते ऐकेल, ऐकून घेणार आहे. मला मी चौतीस पुस्तकांचं लेखक लेखक आहे. कायद्याची विद्यार्थी प्रिय चौतीस पुस्तकं लिहिली. इथे कुणीही पेन, पनवेल, कुठं महाड, माणगाव, अलिबाग कुठेही विचारा, प्राध्यापक प्रकाश के मोकल.